नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E17 MIDC बारामतीत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जो महिंद्रा 475 ट्रॅक्टर आहे त्या 475वर मशीन आज डिलिव्हरी करत आहोत. एकदम ॲडव्हान्स असलेलं मित्रांनो आपल्याकडे Shanikrupa ॲग्रोमध्ये मशीन डिलिव्हरी करत असतो. नमस्कार साहेब, नाव सांगा तुमचं.
नमस्कार सर.
हां,
माझे नाव ऋषिंदर बाळकृष्ण तांदळे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
साहेब, मशीन वगैरे बघायला आलता तुम्ही, मशीन वगैरे बघितलं आणि आज मशीन तुम्ही घेऊन चाललेला आहे, तर मशीनची क्वालिटी वगैरे किंवा काय कसं काय वाटलं साहेब? आज तुम्ही आपला जो व्यवहार झाला होता त्याप्रमाणे सगळं झालं का व्यवस्थित सगळं साहेब?
हो सर, 8 दिवस झाले बुकिंग करून गेलो सर, व्यवहार व्यवस्थित झालाय सर.
बर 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 म्हणजे आता तुम्ही मशीन पण फिरवून वगैरे बघितले तर मशीन वगैरे कसं वाटलं काय तुम्हाला साहेब?
व्यवस्थित सर.
मशीन व्यवस्थित वाटलं.
हो, व्यवस्थित आहे.
मित्रांनो, हे जे मशीन आहे बहुउद्देशीय मळणी यंत्र आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होतं मित्रांनो, तर जर तुम्हाला मशीन जर घ्यायची असतील तर तुम्हाला आमच्याकडे सर्व तुमच्या जर नवीन मशीन असतील तर आपण नवीन मशीन पण देत असतो. हे बघू शकता तुम्ही, संपूर्ण मशीनचा स्टॉक आपल्या Shanikrupa ॲग्रोमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जर तुम्हाला तुमच्या मशीन काय जर तुम्हाला विक्री करायची किंवा एक्सचेंज जर करायची असेल तर त्या पण आपण मशीन एक्सचेंज करत असतो. आता हे पण मशीन आपण जे वळल्यावाले वाळल्या मालासाठी जे मशीन आलेलं आहे कॉम्बो मॉडेल, त्या मशीनला आपण हे मशीन आणि गव्हर्नमेंट सबसिडीला त्यांना नाव लागलं होतं त्यासाठी ते एक्सचेंज केलेलं आहे. आणि मशीनची एकदम बेस्ट क्वालिटी आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचंच मशीन आणि आपल्याकडून हे मशीन नेलं होतं. तुम्ही बघू शकता आपले हे शनिकृपाचे लोगो आहेत, सगळे Shanikrupa ॲग्रोचे नंबर आहेत आणि मशीन जे आहे ते मशीन एकदम बेस्टमध्ये मशीन तुम्ही बघू शकता मशीन नेलेलं आहे. तर साहेब, आपला जो व्यवहार झाला त्याप्रमाणे व्यवहार संपूर्ण कंप्लीट झाला साहेब, काय अडचण वगैरे काय व्यवहारात काय?
नाही सर.
शेतकऱ्यांनी यावं का Shanikrupa ॲग्रोला? तुम्हाला काय वाटतंय की काय वाटतंय तुम्हाला, Shanikrupa ॲग्रोला यावं का?
हो, यावं सर.
इकडे मशीन आहेत का आपल्याकडे? संपूर्ण मशीन जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्याकडे संपूर्ण Shanikrupa ॲग्रोमध्ये मशीन आहेत का बघायला?
हो, भरपूर स्टॉक सर इथं मशीन.
भरपूर स्टॉक आहे. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता अँगल चॅनल चाशी संपूर्ण हेवी ड्युटी मटेरियल आहे. चाळण्या वगैरे मिळाल्या, ग्रिल संपूर्ण मिळाले तुम्हाला सगळं जे तुम्हाला दाखवलं होतं मशीन नेताना.
हो. हो, सगळं मिळालं सर.
मित्रांनो, मशीन एकदम बेस्ट आहे आणि तुम्हाला संपूर्ण जर जे मटेरियल आपण मशीन बरोबर येत असतं ते मटेरियल मशीन बरोबर मटेरियल पण देत असतो. तुम्ही बघू शकता मशीन एकदम दोन फ्लायव्हील दिलेले आहे, ट्रॅक्टरवर लोड येऊ नये म्हणून दोन फ्लायव्हील दिलेले आहेत. अशा प्रकारचं हे मशीन आहे. एकदम अँगल चॅनलची अशी संपूर्ण हेवी ड्युटी मटेरियल जर पाहिलं तर तुम्ही बघू शकता संपूर्ण बेस्ट असं मशीन आहे. आणि एकदम तुम्हाला हे जर मशीन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमच्या Shanikrupa agro इंडस्ट्रीजला पण भेट देऊ शकता. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण मशीन आपल्या Shanikrupa ॲग्रोमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. मका स्पेशल असेल, साईड टोकरी असेल, बॅक टोकरी असेल, संपूर्ण मशीन तुम्हाला एकाच छताखाली जर तुम्हाला पाहिजे असतील तर एकमेव ठिकाण म्हणजे Shanikrupa agro. आणि तुमच्या जुन्या मशीन पण काय तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल किंवा तुम्हाला द्यायची असतील, तुम्हाला नवीन मशीन घ्यायची असतील तर संपूर्ण मशीनचा स्टॉक आपल्या Shanikrupa ॲग्रोमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपले हे सन्माननीय ग्राहक आहेत, त्यांच्या आज भावी व्यवसायाला आपल्या Shanikrupa ॲग्रोतर्फे तुम्हाला शुभेच्छा साहेब. आमच्या Shanikrupa ॲग्रोतर्फे शुभेच्छा आणि तुमचा चांगला व्यवसाय वाढो. अजून तुम्ही हे मशीन एक्सचेंज करून परत तुम्ही आमच्याकडे नवीन मशीन घेऊन जावं एवढी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि इथं व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.